नमस्कार पशुपालक मित्रांनो, पशुधन या युट्यूब परिवारामध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आपल्याला माहिती आहे का की आपण जे आपण चारा किंवा ज्या काही गोष्टी देतो दूधवाढीसाठी, तर प्रत्येक चारा किंवा मग त्या प्रत्येक गोष्टी ह्या त्यामुळे दूध वाढतंच असं आहे का? परंतु काही गोष्टी अशा आहेत की किंवा काही आपण जो चारा देतो तो चारा, काही गोष्टी अशा आहेत त्या चाऱ्याच्या की त्यामुळे दूध सुद्धा कमी होतं. हे तुम्हाला ऐकून थोडं आश्चर्य वाटलं असेल, कारण हे आजपर्यंत तुम्हाला कोणी सांगितलेलं नाहीये की काय दिल्याने दूध तुमच्या गाईचं किंवा म्हशीचं दूध कमी होऊ शकतं. हे तुम्ही आजपर्यंत तुम्हाला कोणीही सांगितलेलं नसेल. तर आज आपण या विषयावर सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत, त्यासाठी हा व्हिडिओ संपूर्ण बघा. जर या चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा आणि कॉमेंट करायला विसरू नका. तर आज आपण बघणार आहोत की आपण जो ज्या गोष्टी दररोज करत असतो दूधवाढीसाठी किंवा प्रत्येक पशुपालकाचं एक ध्येय असतं की आपल्या गायींनी दूध जास्त दिलं पाहिजे, की ती निरोगी राहिली पाहिजे, त्यासाठी ते सतत प्रयत्न करत असतात आणि चांगल्या चांगल्या गोष्टी आपण आपल्या जनावरांना खाऊ घालण्याचा प्रयत्न करत असतो. तर काही वेळेस आपण ज्या चांगल्यासाठी गोष्टी देतो किंवा दूधवाढीसाठी देतो त्याच गोष्टी बऱ्याच वेळेस त्यामुळे दूध कमी होतं. त्यातलं पहिली गोष्ट आहे म्हणजे उदाहरणार्थ ज्यावेळेस साखर कारखाने सुरू होतात त्यावेळेस ऊसतोड सुरू होते आणि ऊसतोड चालू झाल्यानंतर ते ऊसाचे जे वाडे त्याला तुमच्याकडे काय म्हणतात ते मला माहित नाही, आणि आमच्याकडे ऊसाचा जो वरचा जे पानाचा भाग असतो त्याला वाडे असं म्हणतात. तर हे जे वाडे किंवा त्यासोबत जरी ऊस जरी असला, ऊस किंवा ऊसाचे वाडे, तरी त्यामुळे सुद्धा दूध कमी होतं. त्याचं कारण असं आहे की त्यामध्ये ऑक्झॅलिक ऍसिडचं प्रमाण असल्यामुळं जनावरांच्या शरीरातलं कॅल्शियम कमी होतं आणि त्यामुळे दुधाचं प्रमाण हे कमी होतं. तुम्हाला याचा अनुभव आलेला असेल नाही तर यावर तुम्ही यावेळेस याची खात्री करून बघा की तुम्ही जर ऊस किंवा ऊसाचे वाडे वगैरे देत असतील आणि ते बंद करून बघा की तुमच्या म्हणजे देण्या अगोदर किती दूध देते आणि ते खाऊ घातल्यानंतर साधारण 15-20 दिवसानंतर तुमच्या गाईचं दूध ऑटोमॅटिक कमी झालेलं असतं. तसंच दुसरं जे आहे तर आपण जे भरड धान्य देतो किंवा मग ज्या काही गोष्टी मुरघास असेल किंवा जो सुका चारा असेल, हा जर बुरशी आलेला असेल तर ते बुरशीयुक्त खाण्यात आल्यामुळे सुद्धा दूध कमी होतं.
बुरशीयुक्त काय मका, आपण जो मका वगैरे भरडून देतो तो मका, त्या मक्याला जर बुरशी असेल आणि ते जर आपण जनावरांना दिलं तरी त्यांचं डायजेशन खराब होऊन कालांतराने 15-20 दिवसानंतर दूध हे ऑटोमॅटिक कमी होतं. तसंच मुरघास असेल, मुरघासला पण बुरशी येते बऱ्याच वेळेस. त्यामध्ये जर ते हवाबंद असायला पाहिजे, परंतु जर त्याचा हवेशी संपर्क आला तर ते बऱ्याच वेळेस खराब होतं आणि बरेच पशुपालक हे ते खाऊ घालत असतात किंवा ते नकळत खाऊ घालत असतात. ते का मुद्दा म्हणून खाऊ घालत नाही, परंतु बऱ्याच वेळेस ते नकळत जनावरांना टाकलं जातं आणि त्यामुळे सुद्धा त्यांचं जे आरोग्य आहे ते थोडंसं कुठंतरी डळमळीत होतं आणि त्यामुळे सुद्धा दूध हे कमी होऊन जातं. तसंच बरेच बरेच पशुपालक जे आहेत तर आता महाराष्ट्र शासनाने किंवा केंद्र शासनाने जे राशन आहे, राशन तुमच्याकडे काय म्हणतात ते मला माहीत नाही, परंतु त्यावर गहू आणि तांदूळ बऱ्याच ठिकाणी बऱ्याच बऱ्याच लोकांना फुकट मिळतंय किंवा फ्रीमध्ये मिळतंय. तर मग ते त्या आपल्या जनावरांना खाऊ घालतात. तर तुम्हाला माहिती आहे की तांदूळा जो घटक आहे या तांदूळामुळे दूध कमी होतं. जर तुम्ही देत असाल तर सावधान, कारण तुम्ही त्याचा अनुभव घेऊन बघा. तुम्ही जर तांदूळ देत असाल तर तांदूळामुळे सुद्धा दूध कमी होतं. तांदूळाचा भुसा असेल, तांदूळाचा कुठलाही भाग असला आणि तो जर तुम्ही आपल्या जनावरांना दिला तर त्याने सुद्धा दूध कमी होतं, 100% कमी होतं. मी ज्या ह्या गोष्टी सांगितल्या यामुळे 100% दूध कमी होतं. तसंच बरेच पशुपालक म्हणजे जी परंपरा चालत आलेली की बुवा जिरे आणि हिंग वगैरे आपल्या जनावरांना डिलिव्हरी झाल्याबरोबर द्यायची ही जी पारंपरिक पद्धत आहे, तर या पद्धतीने लोकांना म्हणजे एक गैरसमज असं झालेले आहे की हे जे जिरे आहे किंवा मग जिऱ्यामुळे दूध वाढतं, हे दूध जनावरांसाठी एकदम बेस्ट आहे, त्याबद्दल वादच नाही आहे. जिरे हे दिलेच पाहिजे, परंतु ते त्याच्यामुळे दूध वाढतं हे त्यांची भ्रामक कल्पना आहे. किंवा मग ते पहिल्यापासून दूध वाढीसाठी जिरे वगैरे द्यायचे, जिऱ्याने दूध वाढतं, परंतु मग त्याचं जे प्रमाण आहे ते लिमिटमध्ये पाहिजे, त्याचा साईड इफेक्ट होतो. ते जास्तीत जास्त आपण 3 ते 5 दिवसच हे जे काळे जिरे हे दिले पाहिजे. तर काळे जिरे आपण शक्यतो डिवर्मिंगसाठी वापरतो, म्हणजे त्यांचं जंताचं निर्मूलन करण्यासाठी काळे जिरे वापरले जातात. तर ते 200 ग्रॅम आपण काळे जिरे आणि त्यात 50 ग्रॅम हिंग मिसळून हे 2 दिवस देतो आपण. तर त्यामुळे त्यांचं जे जंत निर्मूलन होतं. परंतु बरेच ते आता काय पारंपरिक पद्धतीनुसार म्हणा कसं म्हणा, आपण बरेच लोक भरभरून आता बरेचसे फील्डवर आपण बघत असतो की काळे जिरे बऱ्याच वेळेस देतात, त्यासोबत हे मुरघास किंवा मग एखादा गवताचा प्रकार असेल त्याला बुरशी आलेली असते आणि त्यामुळे सुद्धा दूध कमी होतं. आता मीच फील्डवर काम करत असताना मलाच एका पशुपालकाने विचारलं, आमच्या गाईचं दूध जे येतं याच्या गाय असताना ती गाय 3 लिटरवर आली, जी ऑलरेडी 15 लिटरवर होती ती 15वरून डायरेक्ट 3 लिटरवर आली. त्याचं कारण विचारत होते का कशामुळे हे झालं असेल आणि याला काहीतरी द्या म्हणत होते मला, म्हणे याच्यावर काहीतरी उपाय सुचवा किंवा मग याला काहीतरी ट्रीटमेंट करा. मी म्हटलं तुम्ही चाऱ्यात वगैरे काय देतात? मी चारा बघितला तर त्याला बुरशी आलेली होती. तर अशा गोष्टी ह्या जो मुरघास होता त्याला बुरशी होती, तर या गोष्टीमुळे सुद्धा दूध कमी होतं. त्यामुळे आपण सावध राहा आणि या गोष्टीपासून थोडंसं दूर राहा. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा आणि कॉमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.